M S Marathi न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
नवीन बस स्वरूपात नागरिकांना अडतीस नंबर बस नतावाडी शिवाजीनगर सेवा सुरू करा, अन्यथा जनआंदोलन करू. विजय क्षीरसागर यांचा इशारा. M S Marathi news network, Pune. Dhankawadi. कार्यकारी संपादक अमीर हवलदार. दिनांक दहा येथील भागातून अडतीस नंबर बस ही जुनी झाल्याने आठवड्यातून दोन ते तीन वेळाही बस रस्त्यात बंद पडत आहे. आजही सदरची बस बंद पडल्याने नागरिकांना गैरसोयीचा सामना करावा लागला. नागरिकांना सोयीस्कर अशी बस सेवा आता त्रासदायक ठरत आहे. नवीन बस देऊन नागरिकांची होणारी गैरसोय टाळावी, अन्यथा जनआंदोलन उभा करू, असा इशारा यावेळी पतित पावन संघटना खडकवासलाचे विभागीय अध्यक्ष विजय विठ्ठलराव क्षीरसागर यांनी दिला. यावेळी क्षीरसागर म्हणाले, नतावाडी शिवाजीनगर येथील प्रवासी कामावरून घरी परतताना अडतीस अध्यक्ष पतित पावन संघटना खडकवासला विभाग नंबर बस नतावाडी शिवाजीनगर मध्ये जास्तीत जास्त ह्या महिला वर्ग असतो. कामावरून घरी येऊन कित्येक कामांना वेळ द्यावा लागतो. अशा नागरिकांच्या तक्रारी संघटनेस प्राप्त झाल्या आहे. मागील वेळेस सुद्धा नवीन बसची मागणी केली होती. यावेळेस पुन्हा एकदा शेवटची मागणी पत्राद्वारे करीत आहे. नवीन बस स्वरूपात नागरिकांना अडतीस नंबर बस नतावाडी शिवाजीनगर सेवा सुरू करून द्यावी, अन्यथा नागरिका समवेत धनकवडी बस स्थानक येथे जनआंदोलन करण्यात येईल, असे ते पत्रकाराशी बोलताना म्हणाले. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी एम एस मराठी न्यूज चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.